स्त्री तुझा जन्म. आज आपण अशी एक कहाणी बघणार आहे जी प्रत्येक स्त्रीची आहे. आज आपल्या समाजात असं बोललं जातं की स्त्री पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करते, स्त्री पुरुष समान मानले जातात. पण हे खरं आहे का? हा एक मोठाच प्रश्न आहे. स्त्री कितीही शिकलेली असली, कितीही मोठ्या नोकरीवर असली तरी तिला चूल आणि मूल काही सुटलेलं नाही आहे. जेव्हा मुलगी लहान असते तेव्हा ती आईबाबांच्या घरी असते. आईबाबा जे बोलतील, जे सांगतील तेच तिला करावं लागतं. त्यानंतर ज्यावेळी तिचं लग्न होतं त्यावेळी ती सासरी येते, तेव्हा काय सगळ्यांचेच बंधनं असतात तिच्यावर. तिला नेहमी दुसऱ्याच्या म्हणण्यानुसार चालावं लागतं. तिला असं स्वतःचं अस्तित्व जगायलाच मिळत नाही. जी स्त्री घरात राहून संपूर्ण घर सांभाळते, चार भिंतीच्या आत राहून सगळ्यांची काळजी घेते, तिला कुटुंबात किती बरं महत्त्व मिळते. दिवस सुरू होताच तिची धावपळ सुरू होते. नवऱ्याला हे हवं आहे, मुलांना ते हवं आहे, सासू सासऱ्यांना हे आवडतं. हे सगळं बघता बघता ती स्वतःला काय आवडतंय तेच विसरून जाते. 24 तास ऑन ड्युटीवर असते ती, पण तरीसुद्धा तिला विचारलं जातं, घरात बसून तुला काय काम असतं गं? पण तिला हे विचारलं जात नाही की दिवसभर काम करून तूही दमली असशील, काहीतरी खाल्लंयस का, आराम कर. असे म्हणणारे क्वचितच असतात आणि ज्यांच्याकडे हे असतात त्या खरंच खूप नशीबवान असतात. बऱ्याच ठिकाणी असं बोललं जातं, तुला काही कमी पडतंय का? चार भांडी घासायला सुद्धा रडत असतेस, काय काम करतेस दिवसभर? आम्ही बाहेर जातो, काम करतो, चार पैसे कमवून आणतो आणि घर चालवतो. तू काय करतेस? घरात बसून एवढं पण काम तुला करता येत नाही का? अशा बऱ्याच गोष्टी ती घरी असते, तिला कमवायला जाता येत नाही म्हणून तिला बोलल्या जातात. असं का बरं? ती जी दिवसभर सकाळी सगळ्यांसाठी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तिचं काम काही संपत नाही, तरीसुद्धा तिला का बोललं जातं? ती काही माणूस नाही का? का ती फक्त काम करण्याचं मशीनच आहे? तिला मन नाही का? तिला स्वतःची आवड निवड जपण्याचा अधिकार नाही का? ती स्वतःच्या मर्जीने काहीच करू शकत नाही का? एक रुपया जरी खर्च करायचा असला ना तरी तिला विचारावं लागतं. असं का बरं? ती संपूर्ण दिवसभर घरी असते, बाहेर जाऊन पैसे कमवत नाही, स्वतःच्या पायावर उभी राहू शकत नाही म्हणून का? घर सांभाळता सांभाळता स्वतःच्या पायावर उभं राहायचं विसरूनच जाते. घरातील प्रत्येकाची स्वप्न कशी पूर्ण होतील त्यासाठी काय केलं पाहिजे याचा विचार करते, म्हणून तिला काहीच विचारलं जात नाही का? तू कुठं काय करतेस, तुला तर काहीच कळत नाही, असं बोलणं कितपत योग्य आहे?
बऱ्याच वेळा तिला बोललं जातं, तू मूर्ख आहेस, बावळट आहे. तिनं किचनमध्ये जेवणात नवनवीन प्रयोग केले नसते तर आपल्याला स्वादिष्ट जेवण खायला तरी मिळालं असतं का? ती दिवस रात्र किचनमध्ये आपल्यासाठी चांगलं जेवण बनवते. पहिल्यांदा आपल्या सगळ्यांना जेवायला वाढते आणि काही राहिलं असेल तर ती स्वतः खाते. एवढी आपल्या सगळ्यांची ती काळजी घेत असते. ज्या वेळेला आपल्याला सुट्टी असते त्या दिवशी तिला जरा जास्तीचंच काम असतं, कारण सुट्टी म्हटलं की प्रत्येकाचा आरामाचा दिवस आणि तिचा फुल डे कामाचा दिवस. तिला कोणी सांगतं का हो, आज तू पण आमच्यासोबत सुट्टी घे? 100मधल्या 10 घरामध्ये असं होतं की तिला समजून घेतलं जातं, तिची विचारपूस केली जाते. बऱ्याच वेळा अनेक ठिकाणी तर असं होतं की तिच्याशी कोणी बोलायलाही मागत नाही. काय करायला पाहिजे, काय करायचं नाही या गोष्टीसुद्धा तिच्याबद्दलच्या दुसरेच ठरवतात. चार भिंतीच्या आत ती दिवसभर असते, का तिला समजून घेतलं नाही जात नाही? भाजीत काय घातलं म्हणजे हा पदार्थ स्वादिष्ट होईल, प्रत्येकाला काय पाहिजे, प्रत्येकाच्या आवडीनिवडी जपणं, घरातील कोणती वस्तू कुठे ठेवली आहे हे तिला अचूक माहीत असतं. मग तरीसुद्धा ती कशी काय मूर्ख आणि बावळट ठरत असते? जेव्हा तिचीच मुलं मोठी होतात आणि त्यावेळेला ती आपल्या मुलांना काहीतरी सांगायला जाते ना, तेव्हा तिलाच बोललं जातं, तुला काय कळतंय, तुला या गोष्टी माहीत आहेत का? अशा अनेक गोष्टी आहेत, जेवढ्या सांगाव्या तेवढ्या कमीच आहेत. स्त्रीला तिचं आयुष्य नाही का हो? तिला तिची स्वप्न पूर्ण करण्याचा अधिकार नाही का? काही चुकीचं बोललं असेल तर माफ करा, पण ही सत्य परिस्थिती आहे. काही स्त्रिया तर स्वतः जॉब करतात किंवा एखादा घरगुती व्यवसाय करतात. ते सगळं करत करत उत्तमरित्या आपली घरातील जबाबदारीही पार पाडत असतात. तरीसुद्धा कधीकधी त्यांना घरात दुय्यम स्थान दिलं जातं, त्यांना घरात कमी महत्त्व दिलं जातं. असं का बरं? ज्यावेळेला ती आजारी असते त्यावेळेला तिच्यासोबत पूर्ण घर आजारी झालेलं असतं. ज्यावेळेला आपण आजारी असतो त्यावेळेला ती आपली व्यवस्थित काळजी घेते, आपल्याला औषधं, गोळ्या, जेवण व्यवस्थित देत असते. पण ती ज्यावेळेला आजारी पडते ना, त्यावेळेला तिला साधा एक कप चहासुद्धा दिला जात नाही. असं का बरं होत असेल? बऱ्याच वेळेला आपल्याला वस्तू जिथल्या तिथे लागतात. कधी कधी एखादी वस्तू नाही सापडली तर सगळी बोलणी तिलाच ऐकावी लागते. ज्या वेळेला ती चार भिंतीच्या आत असते ना, त्यावेळेला तिचं फक्त घर आणि तिचं घरातील काम यावरच सगळं लक्ष असतं. बाहेर जगामध्ये काय चाललं आहे हे सुद्धा तिला माहिती नसतं. तिचा फक्त एकच ध्यास असतो, ज्या वेळेला माझ्या घरातील माणसं कंटाळून थकून घरी येतील ना, त्यावेळेला त्यांचा मूड चांगला असला पाहिजे. ती प्रत्येकाची काळजी घेत असते.
तुम्ही ऑफिसला गेल्यानंतर, मुलं शाळेत गेल्यानंतर त्यांना व्यवस्थित डबा देणे, घरी आल्यानंतर त्यांची काळजी घेणे, यासारख्या गोष्टी ती अगदी मनापासून करत असते. पण कधी तिच्या मनाचा कोणी विचार करतं का हो? अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या सांगाव्या तेवढ्या कमीच आहेत.